badlapur च्या मानकिवली MIDCतील रिअर कंपनीमध्ये झालेल्या स्फोटामुळे परिसरात राहणारे मिस्त्री कुटुंबीय उद्ध्वस्त झालंय. या कंपनीतील एक पार्ट त्यांच्या घरावर उडाल्यानं धनश्री मिस्त्री यांचा एक पाय, घनश्याम मिस्त्री यांचे दोन पाय तुटले आहेत, तर चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. आज सकाळी पहाटेच्या सुमारास badlapur शहरातील मानकिवली MIDCत रिअर फार्मा या कंपनीत भीषण स्फोट झाला. पहाटे 4 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास दोन स्फोट झाल्यानं मानकिवलीसह खरवई आणि badlapur शहरातील काही परिसर हादरला होता. हा स्फोट इतका भीषण होता की कंपनीपासून जवळपास 400 मीटर अंतरावर असलेल्या चाळीमध्ये राहणारे मिस्त्री कुटुंबीय यांच्या घरावर रिॲक्टरचा एक पार्ट उडून पडला, तर आजूबाजूच्या जवळपास 10 ते 15 घरांचं किरकोळ नुकसान झालं आहे. या घटनेत मिस्त्री कुटुंबातील घनश्याम मिस्त्री, धनश्री मिस्त्री आणि 3 वर्षाची चिमुकली सिया मिस्त्री गंभीर जखमी झाले आहेत. सध्या धनश्री मिस्त्री आणि घनश्याम मिस्त्री यांच्यावर मुंबईतील जे रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर चिमुकलीवर badlapur शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यापूर्वी देखील MIDCत झालेल्या एका कंपनीतील ब्लास्टमुळे गृहसंकुलातील 7व्या मजल्यावर एक 100 किलो वजनाचा पार्ट उडाला होता. मात्र त्या घटनेत जीवितहानी झाली नव्हती. badlapur शहरातील केमिकल कंपन्यांचा मुद्दा ऐरणीवर आला असून या कंपन्या बंद कराव्यात अशी मागणी केली जाते. दरम्यान या घटनेत जखमी झालेल्या मिस्त्री कुटुंबियांनी भरपाई देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता कंपनी मालक त्यांना भरपाई देणार का हे पाहावं लागणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.